नुकतीच मालवण राजकोट येथे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची दुर्घटना ज्या महाराष्ट्राच्या भ्रष्टाचारी राज्यकर्त्यांच्या नाकर्तेपणामुळे, आडमोटेपणामुळे झाली, त्याची पाहणी करण्याकरता शिवसेना नेते आदित्यजी ठाकरे, माननीय विजय वडेट्टीवार, अंबादासजी दानवे, जयंत पाटील आम्ही सर्वच जण गेलो होतो. आणि मालवणला राजकोट येथे पाहणी करायला जात जायच्या अगोदर संबंधित पोलीस अधीक्षक sindhudurg यांना संपूर्ण कार्यक्रम पाठवूनच आम्ही ती पाहणी करायला गेलो होतो. आणि साडे अकराच्या आसपास आम्ही राजकोट येथे गेल्यानंतर त्यापूर्वीच त्या ठिकाणी उपस्थित असलेले या राडेबाज विकृतीचे प्रतिनिधी म्हणून ज्यांचे लौकिक आहे ते माजी खासदार निलेश राणे आणि मोदींच्या मंत्रिमंडळाला कालिमा काळीमा म्हणून ज्यांचा उल्लेख करायला पाहिजे ते पूर्वीचे माजी मंत्री आणि विद्यमान खासदार नारायण राणे आणि त्यांची चांडाळ चौकडी त्या ठिकाणी उपस्थित होती. माननीय आदित्यजी ठाकरे, माननीय जयंतराव पाटील, विजय वडेट्टीवारजी, अंबादासजी दानवे आणि सर्वच आम्ही जण एक चांगल्या पद्धत आतमध्ये जाऊन छत्रपती शिवरायांच्या पावित्र्याला कुठेही काळीमा लागणार नाही याची दक्षता घेऊन पुतळ्याची आणि त्या परिसराची पाहणी केली. परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणी जात असतानाच माजी खासदार निलेश राणे यांनी ज्या पद्धतीने स्वतःच्या हाताने फोटोग्राफरला धक्का मारला, मी त्याच्या बाजूला होतो, मला धक्का बसला आणि त्यानंतर त्यांनी अत्यंत घाणेरडं असं वर्तन करायला सुरुवात केली, शिवीगाळ करायला सुरुवात केली. तरीही माननीय आदित्यजी ठाकरे अत्यंत शांतपणे आणि संयमाने राजकोटच्या त्या शिवरायांच्या स्थळाची पाहणी करत होते. परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणी उपस्थित असलेले राडेबाज विकृतीचे जनक म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, राजकारणातला एक ज्याचा ज्याचा कारकीर्द ज्यांची कारकीर्द खून, मारामाऱ्या, दहशत याने भरलेली आहे, ते माजी मंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळातले विद्यमान खासदार नारायण राणे हे सुद्धा त्या ठिकाणी आले आणि त्यांनी ज्या पद्धतीने एस पी sindhudurg आणि इतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या साक्षीने पत्रकारांच्या उपस्थितीमध्ये जे वाक्य उच्चारलं की माझ्या नादाला लागाल तर एकेकाला घरातून बाहेर काढून मारून मारून टाकेन, सोडणार नाही. आमच्या राणेंचा इतिहास सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. ही जी जी धमकीची भाषा दिली, धमकीची भाषा वापरली, दुर्दैवाने उपस्थित वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या धमकीची गंभीर दखल घेतली की नाही मला माहिती नाही, पण मी मात्र ह्या नारायण राणेंच्या गंभीर धमकीची दखल घेण्याची विनंती पोलीस अधीक्षक sindhudurg जिल्हा यांना केलेली आहे आजच. आणि त्यानंतर उद्याच मी या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्याकडे सुद्धा त्यांच्या या पक्षाच्या खासदाराच्या मूर्खपणाचं जे वर्तन आहे ते त्यांच्या निदर्शनास आणून देणार आहे आणि त्यांच्यावर कारवाई करण्याची विनंती करणार आहे. माझी विनंती राहणार माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना की अशा या राडेबाज विकृतीच्या खासदाराची ताबडतोब हकालपट्टी भाजपमधून करा, नाहीतर आम्हाला त्यांच्या विरोधात सुद्धा न्यायालयामध्ये जाऊन न्याय मागावा लागेल.